हे बघा, आमची पराठी आता 2 महिन्याची झाली आहे. आता त्यांना बोंड पण सुटावत आहे आणि काही काही ठिकाणी फूल पण यायला लागलं आहे. आणि आम्ही 4-5 तासानंतर नाही का तुरीचे पण एक एक तास टाकलेला आहे. पहा किती सुंदर 2 महिन्यात आता आमची पराठी किती सुंदर झालेली आहे. आता फूल पण काही काही ठिकाणी फूल पण येत आहे आणि कचरा पण साफ केलेला आहे पूर्ण. छान निघाले आहेत. आता बोंड पण निघून राहिले आहे. आणि तुरीचा पण तास आम्ही लावलेला आहे. 4-5 तासानंतर, पराठीच्या 4-5 तासानंतर आम्ही तुरींचे पण तास एक एक लावलेले आहे. बघा छान छान निघाले आहेत. पहा छान पराठी झालेली आहे. आता फूल पण निघाले आहे. आता अवघ्या एका महिन्यातच बोंड पकडायला सुरुवात होईल. कापसाचे बोंड पकडायला सुरुवात होईल. हे बघा किती छान पराठीला बोंड आले आहेत बघा. काही काही ठिकाणी कचरा पण निघालेला आहे. एका एका काय काही याच्यात एखादा कचरा पण आहे, तो पण आम्ही साफ करतच राहतो. तुरींमध्ये जास्त झाला आहे तर आता बाह्या म्हणल्या की काढणार तुरींचा कचरा. तुरींचे पण तास छान आहेत.